नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या आपण आला नागपूर विधानभवनमध्ये. सध्या नागपूर विधानभवनमध्ये तब्बल 16 ते 21पर्यंत अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. अशातच अधिवेशन सुरुवात झाली असतात धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रतापदादा अडसड आपल्यासोबत आहे. तर दादा, प्रथम तुमचं MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये विधानभवनामध्ये स्वागत आहे. दादा, एक तुम्ही पूर्ण धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये एक मोठा विकास केला आणि विकास एक महामेरू म्हणून गणल्या गेले आणि त्या विकासाच्या मतावर तुम्हाला भरघोस मतांनी जनतेने निवडून दिलं, कसं बघाल?
मी सर्वप्रथम सर्व जनतेचे मनपूर्वक आभार मानतो, मतदारांचे आभार मानतो, कार्यकर्त्यांचे, सर्व नेत्यांचे आभार मानतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं यावेळीसुद्धा अटीतटीची वाटत असली तरीही मतदारांनी विकास कामं आणि शासनानं जे काही निर्णय घेतले, ज्या काही योजना दिल्या त्या माध्यमातून भरभरून मतदान केलं आणि अत्यंत चांगल्या मताधिक्यानं मला निवडून दिलं. त्याबद्दल मी मतदारांचे व सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, सर्व नेत्यांचे, महायुतीच्या सर्व घटक पक्षांचे, त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि मतदारसंघामध्ये जो विकास झाला तो आता आमचं जे सरकार आलं आहे ते अत्यंत भक्कम आणि मजबूत सरकार आलं आहे. पूर्ण ताकदीनं मागच्यापेक्षाही जास्त आणि विक्रमी मताधिक्यानं, विक्रमी संख्येनं आमदार निवडून आले आहेत. त्याच्यामुळे एक चांगलं सरकार आता आलेलं आहे आणि या माध्यमातून मागच्या वेळेसपेक्षाही अधिक जास्त गतीनं आपल्या मतदारसंघाचा विकास होईल. त्यामध्ये प्राधान्यानं रोजगाराच्या बाबतीत काम करणार आहोत. शेतकऱ्यांसाठी सिंचन व्यवस्था आहेत, विजेच्या व्यवस्था आहेत, या सगळ्यांवर काम करणं अत्यंत आवश्यक आहे. ते आम्ही प्राधान्यानं करू. महिलांसाठी रोजगार उत्पन्न कसा होईल याकरताही प्रयत्न करणार आहोत. पांदन रस्त्यांच्या बाबतीत आता मागं आपण काम बऱ्याच प्रमाणात केलं आहे, ते आता अधिक गतीनं पुढं नेऊन एकही पांदन रस्ता शिल्लक राहणार नाही या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. आणि मतदारांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, मग पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, शिक्षणाच्या, आरोग्याच्या सोयी असतील, या सर्वच क्षेत्रांमध्ये सरकारच्या माध्यमातून एक योग्य पद्धतीनं आणि गतिमान सरकारच्या माध्यमातून एक गतिमान मतदारसंघ आपला तयार करायचा आहे. आणि मागच्या वेळेस मला सरकारचं, आमच्या वरिष्ठ नेत्यांचं विशेष सहकार्य लाभलं, यावेळीसुद्धा ते लाभणार आहे आणि त्या माध्यमातून आपला मतदारसंघ एका चांगल्या दिशेनं जाईल हा मी विश्वास व्यक्त करतो.
दादा, अमरावती जिल्ह्यामध्ये पालकमंत्री भेटण्याची एक चर्चा होती. अमरावती जिल्ह्यामध्ये भरपूर असे भाजपचे आमदार निवडून आले, पण अमरावती जिल्ह्यामध्ये कोणालाही पालकमंत्रीपद मिळालं नाही, कसं बघाल याच्याकडे?
नाही, वेळोवेळी राजकीय क्षेत्रामध्ये अशा गोष्टी होत असतात आणि पक्षालाही बऱ्याच गोष्टी पाहाव्या लागतात. सरकारमध्ये आल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं आमदार निवडून आले, वेगवेगळ्या विभागातून आले आहे, वेगवेगळ्या जातीय समीकरणात आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा समतोल साधताना बऱ्याच वेळी अशी अडचण होते आणि ती अडचण एका कार्यकर्त्यांना समजून घेतली पाहिजे. त्याच्यामुळं आमचे नेते आणि पक्ष जो निर्णय घेईल त्याच्या आम्ही नेहमी सातत्यानं सोबतच राहिलो आहे आणि ज्या जबाबदाऱ्या मिळाल्या त्या प्रामाणिकपणे पार पाडल्या. याच पद्धतीनं आता आमदार म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे, मतदारांनी दिलेली आहे आणि पक्षानं मला तिकीट दिली. त्याच्यामुळं एक चांगल्या सरकारच्या माध्यमातून चांगलं काम निश्चितपणे होईल आणि जिल्ह्यावरही कुठलंही दुर्लक्ष सरकारचं होणार नाही. मागच्या वेळेसही मधल्या काळात माननीय देवेंद्रजी पालकमंत्री होते, नंतर चंद्रकांतदादा पालकमंत्री होते, त्याही काळात विकास कामं मोठ्या संख्येनं मोठ्या चांगल्या पद्धतीनं झालेले आहेत. त्यामुळं असा काही विषय नसतो, कारण शेवटी आमदार मंत्र्यांची संख्या मर्यादित आहे आणि जिल्हे ज्या पद्धतीनं आहेत, तर एखाद्या भागात ज्येष्ठ नेते असतात, त्यांनाही प्रतिनिधित्व देणं आवश्यक असते आणि अशावेळी काही जिल्हे रिक्त राहण्याची शक्यता दर नेहमीच असते आणि यावेळी तसे अनेक जिल्हे आहेत. त्यामुळं असा काही मागच्या वेळेस अनेक जिल्ह्यांचे 2-3 पालकमंत्री, 2-3 जिल्ह्यांचे पालकमंत्री एकच मंत्री होते, तरीही कामं व्यवस्थित झाल्या. त्याच्यामुळं तसं काही होईल असं मला वाटत नाही. विकास व्यवस्थित होईल, कुठलंही दुर्लक्ष होणार नाही आणि भविष्यात पक्ष आणि सरकार योग्य निर्णय घेईलच.
कोण राहू शकते आपल्या इथला पालकमंत्री?
ते मी सांगू शकत नाही आणि तो अधिकारी आमचा नाही आणि ते शक्यता वर्तवणंही काही योग्य नाही, कारण पक्ष आणि माननीय मुख्यमंत्री त्यावर योग्य निर्णय घेईल.
निर्णय तुमचा अधिकार नाही. आता तुम्ही दुसऱ्यांदा निवडून आले, विदर्भ वेगळा या संदर्भात भरपूर असा विषय रंगलेला यापूर्वी सुद्धा अधिवेशनमध्ये. विदर्भ वेगळ्याबद्दल तुमची भूमिका काय राहील?
विदर्भ वेगळा झाला पाहिजे ही आज आपली भूमिका आजपर्यंत होतीच आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भातलं आपलं स्टेटमेंट दिलेलं आहे की विदर्भाचा वेगळ्याचा जो विषय होता त्यामध्ये विदर्भावर जो सातत्यानं अन्याय झाला त्यामुळे ही भूमिका होती. आता विदर्भात मोठ्या प्रमाणात प्रोजेक्ट्स मागच्या 5 वर्षातही आले, या 2.5 वर्षातही आले आणि सिंचन प्रकल्प असतील, जे अनुशेष जो होता तो अनुशेष दूर करण्याच्या दृष्टीनं सरकारचे दमदार पावलं चालून राहिले, चांगले निर्णय होऊन राहिले आहे. त्याच्यामुळं विदर्भावर आता कुठल्याही प्रकारचा अन्याय भविष्यात होणार नाही आणि विकासाच्या बाबतीत जो मागं राहिला तो विकासाचा अनुशेष निश्चितपणे भरून निघेल. त्यामुळे तो वरच्या स्तरावरचा निर्णय, त्यामध्ये पक्षाची जी काही भूमिका असेल तीच आमची सगळ्यांची भूमिका असेल. परंतु आता विदर्भावर कुठल्याही प्रकारचा अन्याय, जी मागणी मुळात अन्यायामुळे आली होती तो अन्याय कुठेही आता होताना दिसत नाही. आपलं सरकार जेव्हापासून नाही तेव्हापासून विदर्भाला उलट मोठ्या प्रमाणात निधी मिळून राहिला आहे. त्यामुळं पक्ष या संदर्भात जी काही भूमिका घेईल त्या भूमिकेशी आम्ही सहमत असू आणि त्या भूमिकेच्या पाठीशी असू.
धामणगाव विधानसभेत भरपूर हा तुम्ही विकास केलेला आहे, आता पुढील विकासाचं पाऊल तुमचं मेन काय राहील, मुख्य काय राहील?
नाही, आपण ते सांगितलं आहे, रोजगार प्राधान्य आहे.
बेरोजगारी,
बेरोजगारी तिथून नष्ट करण्यासाठी, रोजगार उपलब्ध करण्यासाठी प्रोजेक्ट्स आणणे हा प्राधान्याचा विषय आहे. शेतकऱ्यांसाठी विजेचे प्रश्न आहेत, पांधन रस्त्यांचे प्रश्न आहे आणि प्रोसेसिंग युनिट्स प्रामुख्यानं शेतकऱ्यांकरता आणि जोडधंदे म्हणून काही आपल्याला करता येईल का, म्हणजे दुग्ध व्यवसाय असेल, डेअरी च्या माध्यमातून आणि इतर काही छोटे छोटे लघु उद्योग आणून शेतकऱ्यांकरता, शेतकऱ्यांसाठी प्राधान्यानं त्यामध्ये महिलाही आहेत मोठ्या प्रमाणात आणि महिलांसाठी 3 क्लस्टर आपण परवानगीला टाकलेलेच आहेत, त्यातले 2 याला मान्यताही मिळाली आहे.
महिलांसाठी वगैरे.
तर साधारण 1000 महिलांना रोजगार मिळेल तिन्ही तालुके मिळून. या पद्धतीचं काम आपलं ऑलरेडी पाईपलाईनमध्ये आहे, ते होईलच, पण त्यापेक्षाही जास्त रोजगार उत्पन्न व्हावा असे आमचे प्रयत्न आहेत.
नक्कीच हेच ते धामणगाव विधान क्षेत्राचे आमदार प्रतापदादा अडसड यांनी आपल्यासोबत थेट या विधान भवनसमोर बातचीत पण केलेली आहे. हेच ते विधान भवन आहे. या ठिकाणी संपूर्ण 6 दिवस अधिवेशन चालत आहे आणि ह्या अधिवेशनाच्या स्थळी आज आपण चक्क आपले विधानसभा क्षेत्राचे आमदार, धामणगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार प्रतापदादा अडसड आपल्यासोबत होते. तर बघत रहा MB news म्हणजे महाराष्ट्र बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन बातमीसोबत थेट विधानभवनातून. तर आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मंगेश, धन्यवाद.